श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि तुमचे स्वास्थ्य पूर्ण चांगले राहो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज मी एका ताईंचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. या ताईंनी ज्या चुका केल्या आहेत त्या आपण कुणीही करू नये यासाठी हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर आज मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तसेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम तर ताईंनी अनुभव सांगायला सुरुवात केली आली आहे तर नक्की ऐका. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील पटाणा येथील रहिवासी आहे. माझे नाव प्रियंका जाधव असे आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेत गेल्या एक वर्ष झाली तशी स्वामी सेवेमध्ये आहे. माझ्या बाबतीत वेगळंच काही झालेलं आहे. मला अगोदर स्वामींनी प्रचिती दिली, त्यानंतर मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. अगोदर स्वामींच्या सेवेत माझी बहीण होती. ती खूप दिवसांची स्वामींची सेवा करायची, मलाही सांगायची, पण कधीही मी तिचं ऐकलं नाही. स्वामींची सेवा कधीच केली नाही, पण नकळतपणे स्वामी माझ्याकडून म्हणजे त्यांची सेवा करून घेत होते आणि माझे प्रश्न सोडवत होते. खूप मोठा अनुभव आला. त्यानंतर कळालं की हे सगळं स्वामींची प्रचिती आहे. माझ्या बहिणीची खूप मोठी इच्छा स्वामींनी पूर्ण केली होती. मी स्वामी महाराजांचं नाही तर शंकर महाराजांची खूप निश्चिम भक्त होते. त्यांची खूप सेवा मी करत होते. मी त्यांना खूप मानत होते. त्यानंतर काय झालं ना की असेच खूप दिवस झाले आणि माझ्या बहिणीने मला तिला आलेला अनुभव सांगितला. माझ्या बहिणीने स्वामींचे सारामृताचे एकशे आठ स्वामी चरित्राचे पारायण केले. तिचा संकल्प होता की तिचं स्वतःचं घर व्हावं, त्यासाठी तिने हे केलं. खूप दिवसांचं घर बघत होती, पण त्यांचं काही काम होत नव्हतं, काही कारणाने अडत होतं. पैसे झाले तर फ्लॅट आवडत नव्हता, फ्लॅट आवडला तर तो खूप महाग जात होता. त्यामुळे तिने स्वामींचे पारायण करायचे ठरवले आणि पारायण केले. ज्यावेळेस तिने स्वामींचे हे एकशे आठ पारायण केले ना, त्यावेळेस तिला खूप छान घर मिळाले आणि सर्व काही व्यवस्थित झालं. स्वामी कृपेने तिचे घर झालं आणि त्यामुळे तिने मला सांगितलं की खूप मोठा स्वामींचा हा अनुभव आला म्हणे, माझं खूप मोठं काम झालं असं ती मला म्हटली. आणि मल मग मलाही माझ्या मनात कुठेतरी वाटलं की आपणही करावं. म्हणून त्याआधीच काय झालं ना की मी म्हणजे टी टीचर आहे. मी टीचर असल्यामुळे मला काही फारशा सुट्ट्या नसतात. सुट्ट्या नसल्यामुळे मी काय ठरवलं की आपण म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यात मुलांनाही सुट्ट्या असतात आणि मग त्यामुळे म्हटलं की माहेरी जावं म्हणून मी माझ्या माहेरी गेले होते. माझं माहेर हे नाशिकच आहे. मग माझ्या माहेरी गेले आणि मग माझी मुलं आणि आम्ही पंधरा दिवस तिथेच राहिलो. खूप छान आमची सुट्टी गेली. त्यानंतर मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की तुम्ही आम्हाला घेण्यासाठी या म्हट असं मी त्यांना म्हटलं. त्यावेळेस काय झालं ना की माझे मिस्टर आम्हाला घेण्यासाठी आले. मी त्यांना ऊन फार आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही सकाळीच या, पहाटे लवकर या, जेणेकरून तुम्हाला ऊन लागणार नाही, म्हणजे आम्हाला घेऊन तुम्हाला जाता येईल. ते बसमध्ये बसले आणि बसमध्ये बसल्यानंतर त्यांना प्रचंड त्रास व्हायला लागला. त्यांना इतका प्रचंड भयानक त्रास होत होता की त्यांच्या छातीत खूप दुखत होतं आणि हातही त्यांचा खाता खात पण येत हलवता पण येता येत नव्हता. त्यांनी कोणालाही सांगितलं नाही. त्यानंतर ते त्यांच्या बहिणीच्या घरी गेले आणि त्यांच्या बहिणीच्या घरी गेल्यानंतर मग तिथे जेवण वगैरे केलं आणि तिथे थोड्या वेळ आराम केला, झोपले. तर त्यांनी झोपल्यानंतर झोपेतून उठले आणि माझ्या मिस्टरांना ड्रिंक घेण्याची सवय आहे हे सर्वांना माहीत होतं. तर त्यांच्या बहीण बहिणीला माझ्या नंदेला काय वाटलं की त्यांनी ड्रिंकच घेतलेली आहे, त्यामुळे हा असा करत आहे, कारण त्यांना उभं देखील राहता येत नव्हतं आणि त्यांना पॅन्टनीही उलटी घातली. मग माझी नणंद म्हटली, अरे तू असं काय पॅन्ट घातली? आणि माझे त्यांना कंटिन्यू फोन चालूच होते. त्यावेळेस ते असं बोबडी वळल्यासारखं बोलत होते, वेगळंच काही बोलत होते. मलाही वाटलं की त्यांनी ड्रिंक केलेली आहे. मी पण म्हटलं की तुम्ही का बरं ड्रिंक केली? तर ते म्हटले, अगं मी खरंच ड्रिंक केलेली नाही आहे, पण म्हणतात ना की जर एखादा माणूस एखादी गोष्ट करत असेल तर त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवत नाही. पण म्हटलं प्रत्येकजण असंच म्हणतो की मी पिलो नाही, म्हणून म्हटलं तुम्ही पिलेलाच आहात. आणि त्यांची बहीण देखील त्यांना असंच म्हटली. त्यानंतर मग त्यांचे माझे नंदई आणि ते माझ्याकडे येण्यासाठी आले. मग त्यांच्या गाडीवरती ते आले, कारण ते म्हटले की आम्ही काही याला गाडी देऊ शकत नाही, कारण ह्याची परिस्थिती खूप खूप उभं पण राहता येत नाही आहे आणि खोटे पण गाडी ठोकून देईल. त्यामुळे माझे नंदई त्यांना घेऊन आमच्याकडे येण्यासाठी निघाले. माझ्या मिस्टरांना अक्षरशः माझं भावाचं घर देखील दाखवता येत नव्हतं, इतकं म्हणजे त्यांची परिस्थिती हे झाली होती. त्यांच्या हात असा काम करत नव्हता, पाय उभं राहत नव्हते, थरथर कापत होते, त्यांना खूप कसतरी होत होतं. आणि मग त्यांनी मला फोन केला की अगं म्हणजे याला सांगता येत नाही घर कुठं आहे. मला वाटलं की यांनी एवढी ड्रिंक केली आहे की यांना अक्षरशः घरसुद्धा सांगता येत नाही. मला प्रचंड त्यांचा राग आला, की इतका राग आला की मी बस कोणी सासूरवाडीला येताना असं कोणी करतं का, असं वाटलं मला, खूप हे झालं. मग ते तिथे आले तर माझी वहिनी काय म्हणते की त्यांना उभं राहता येत नाही, तुम्ही ताई त्यांना वरती घेऊन या. मग मी खाली गेले, खाली जाऊन मग त्यांना वरती घेऊन आले. मग त्यांना थंड पाणी वगैरे पिण्यासाठी दिलं आणि मग त्यांना म्हटलं की का हो तुम्ही का बरं ड्रिंक केली? तर ते म्हटले, अगं मी लेकरांची शपथ घालतो, तुझी शपथ घेतो, मी अजिबात ड्रिंक केलेली नाही आहे, मला त्रास होतो आहे, कसं तरी होऊ लागलं आहे. जेव्हा असं म्हटले ना तेव्हा मी खूप घाबरले आणि मी माझ्या भावाला फोन केला. तो बाहेर गेलेला होता की लवकर या, आपल्याला ह्यांना हॉस्पिटल घेऊन जायचं आहे. मग माझा भाऊ गाडीवरती, माझी नणंद आणि मी आम्ही रिक्षा केली आणि त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेलो. ज्यावेळेस हॉस्पिटलला गेले, डॉक्टरने तिथं चेक केलं. डॉक्टर मोठ्या मो हॉस्पिटलमध्ये तुम्हाला न्यावं लागेल अर्जंट, कारण यांना अटॅकचा त्रास होतो आहे. मग त्यांनी म्हटल्यानंतर तर मी खूप घाबरले. मग माझे मिस्टर आम्ही सर्वजण पुन्हा मोठ्या हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी लगेच त्यांचे कपडे वगैरे काढले, त्यांना ई सी जी वगैरे काढला आणि त्यांना सर्व मशिनी वगैरे लावले. डॉक्टर म्हटले की यांना पॅरालिसिसचा खूप मोठा अटॅक येऊन गेला आहे म्हणे. असं म्हटल्यानंतर मला तर खूप भीती वाटली, कारण त्यांचा एक पाय पण धरत नव्हते आणि एक हात पा हात धरत नव्हते आणि तोंडही वाकडं झालं होतं, लाळही गळत होती. आता खूप मोठं संकट पुढे उभं राहिलं होतं आणि मी फक्त काय करत होती की देवा देवा म्हणत होती, देवा वाचवा, देवा वाचवा असं म्हणत होती. आणि तिथे एक मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती आणि शंकर महाराजांची मूर्ती होती. माझा भाऊ कसा म्हणतो की अगं ताई काय रडतेस, रडू नकोस, बघ ते प्रत्यक्षात तिथे बसलेले आहेस, दाजींना काही होणार नाही. ते असं म्हटलं की मग मी म्हटलं की शंकर महाराज तुम्हीच आता काहीतरी करा, माझ्या मिस्टरांना त्यांच्या पायावर उभं करा, त्यांना व्यवस्थित बरं करा म्हटलं, कारण माझे लेकरं हे खूप लहान आहेत. मी म्हटलं मला कोणाचाही आधार नाही असं मी म्हणतच होती की मग मी खूप रडत होती आणि माझ्या डोळ्यातून पाणी अक्षरशः थांबत नव्हतं. हॉस्पिटल मी मध्ये मी आणि माझा भाऊ दोघेच होतो. त्यांना I C यूमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. कोणाचाच आधार नव्हता. त्याच वेळेस काय झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी मी अशी बाकडावरती बसले होते. मग ज्या वेळेस मी बाकडावरती बसले होते ना, तर बाकडावरती मग माझं चालूच होतं की रडणं चालूच होतं. तिथे ज्या भटजी बसता त्या पा क्लिनिकच्या मावशी, त्या मावशी आल्यानंतर त्या खूप रागीट स्वभावाच्या होत्या, सर्वांना खूप बोलायच्या. पण त्यांनी काय केलं की फरशी वगैरे निमी पुसली आणि त्या माझ्यापाशी आल्या आणि माझ्याजवळ बसल्या. तर मग हे तुम्ही शेवट पेशंटच्या सोबत आलेले आहात का? तर मी म्हटलं हो, मी पेशंटच्या सोबत आलेली आहे. म्हणे कुठे आहे तुमचा पेशंट? म्हटलं I C यूमध्ये आहे. खूप म्हटलं क्रिटिकल कंडिशन आहे त्यांची.
त्यावेळेस त्या काही बोलल्या, त्या काय ताई काय बोलल्या, त्या ताई म्हटल्या की जर तुमचं जर मिस्टरांना बरं वाटलं ना ताई, तुम्ही एकदा अक्कलकोटला नक्की जा म्हणे, असं त्या म्हटल्या. तर मी म्हटलं हो, माझे मिस्टरांना जर बरं वाटलं ना तर मी अक्कलकोटला नक्की जाईल, असं मी त्यांना म्हटले आणि त्या मावशी तिथून निघून गेल्या. त्यानंतर दोन तीन दिवसातच माझ्या मिस्टरांना बरं वाटलं आणि त्यांनी ना नॉर्मल वॉर्डमध्ये घेण्यात आलं. आणि मग मी देवाला म्हणत होती की फक्त त्यांना त्यांच्या पायावरती उभं करा, आणि कारण मी बाहेर जॉब करू की यांना बघू की मुलांचं बघू, कसं करू. खूप मोठी परिस्थिती माझ्यापुढे उभं होती. आणि आश्चर्य म्हणजे महाराजांनीच त्यावेळेस माझं ऐकलं, कारण माझी ही स्वामींची प्रचिती होती माझ्यासाठी खूप मोठी. तर मग ते माझे मिस्टर पायावरती उभे राहिले, चालू लागले, बोलू लागले, सर्व व्यवस्थित झालं. पंधरा दिवसांमध्ये माझे मिस्टर कामावरही जाऊ लागले. हा मोठा खूप जेव्हा मी माझ्या बहिणीला सांगितला त्यावेळेस ती म्हटली, अगं त्या मावशी दुसरं तिसरं कोणी नसून स्वामी होते, स्वामी आले होते आणि तुला त्यांनी अक्कलकोटला बोलवलं आहे, आता तरी स्वामींची सेवा कर, असं ती मला म्हटली. हो गं, मी खूप मोठा स्वामी अनुभव आला. स्वामींच्या सेवेत येण्याअगोदरच स्वामींनी मला अनुभव दिला. तर मग मी काय केलं, म्हटलं चला आता मी पण सेवा करते. म्हटलं आता मला पण म्हणजे घर माझं पण करायचं आहे. तुझी एकशे आठ स्वामी चरित्र पारायण केल्यानंतर तुझी इच्छा जशी स्वामींनी पूर्ण केली ना म्हटलं, तशी माझीही स्वामींनी पूर्ण करावी अशी माझी खूप इच्छा आहे, असं म्हटलं. त्यासाठी मी सेवा करते असं मी माझ्या बहिणीला म्हटले. मग मी स्वामींचा फोटो, त्यानंतर माळ, स्वामी चरित्र वगैरे सर्व घेऊन आली. आता मला पारायणाला सुरुवात करायची होती. मी संकल्प केला की मला खूप छान फ्लॅट मिळू द्या म्हटलं आणि लवकर माझ्या फ्लॅटचं काम होऊ द्या म्हटलं, असं मी स्वामींना म्हटलं. आणि मग त्यानंतर मी पारायणाला सुरुवात केली. आता माझं काय होतं माहीत आहे का, मला असं वाटायचं की माझ्या बहिणीने एकशे आठ पारायणं केले आणि तिचं घर झालं म्हणजे माझंही होणार. स्वामींची सेवा केली की नक्की आपलं होतं. मी सेवा वाचायला लागली की लगेच माझ्या मनात यायचं की आता माझं घर होणार, स्वतःचं घर होणार, स्वामींचं आता स्वामी माझं हे करणारच. प्रत्येक वेळेस माझ्या मनात येत होतं, कारण मी करती आहे असं मला खूप मोठा अहंकार त्यावेळेस आलेला होता. मी त्यावेळेस करत होती, पण माझे एकशे आठ स्वामीचरित्र पारायण पूर्ण झाले, पण मला थोडं काहीही अनुभव आलेला नाही. झिरो अनुभव आलेला होता. का बरं आला होता ह्या हे मला माहीत नाही. मग मी माझ्या बहिणीला म्हटलं, का गं तू तर म्हणत होती की एकशे आठ स्वामीचरित्र पारायण केले की मला अनुभव आला आणि मला का बरं आला नाही, मी पण पारायण केले म्हटलं. तर माझी बहीण म्हटली, अगं तू ज्या वेळेस पारायण केली ना त्यावेळेस तू स्वामींना आदेश करत होती की मी माझं आता हे काम होणारच, माझं आता मी करती म्हणजे होणारच. तुझ्यामध्ये खूप अहंकार होता म्हणे, तुझा श्रद्धा भाव काहीच नव्हता. ज्यावेळेस मी पारायण केले ना त्यावेळेस मी फळाची अपेक्षा स्वामींकडे अजिबात केलेली नव्हती. मी फक्त संकल्प केला आणि खूप श्रद्धेने भावाने मी हे पारायण केले, एकाग्र मनाने हे पारायण केले, स्वामींचे केले, त्यामुळे चमत्कार घडला होता. स्वामी म्हणतात म्हणे, चमत्कार चमत्कार म्हणजे काही नाही, तर तुझा विश्वास जो असतो तो विश्वास आम्ही जातो, त्यालाच तो चमत्कार असे म्हणत <clears throat> असे स्वामी म्हणतात म्हणे. फळाची अपेक्षा ठेवून आणि तुझ्यातला मीपणा तू जागा केला की मी करते आहे म्हणून आता होणार आहे, तर हे चुकीचं आहे म्हणे, कारण त्यामुळे तुझी इच्छाही पूर्ण झालेली नाही म्हणे. तू ही खूप मोठी चूक केलेली आहे. तू जर त्या जागी असं केलं असतं की स्वामी तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात आणि त्यामुळे मी त्यामुळे मी करत आहे आणि माझी इच्छा आहे की हे माझं घर व्हावं म्हणून स्वतःचं, त्यासाठी तुम्ही मला माझ्या मदतीला या आणि माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, अशी जर तू स्वामींना विनंती केली असती ना म्हणे, तर तुझं काम नक्की केलं असतं. मला इतकं समजून सांगितलं की मलाही माझी चूक कळाली की ही खूप मोठी चुकले. म्हटलं स्वामी माझ्याकडून माफ करा. त्या दिवसापासून स्वामी भक्तांनो मी कुठल्याही फळाची अपेक्षा न करता स्वामींची सेवा करू लागले. मी कुठली सेवा करते पण मी संकल्प केला नाही सेवा करायची, फक्त स्वामी तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं तुम्ही माझ्या आयुष्यात आता करणार आहात. माझ्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते तुमच्या कृपेने घडणार आहे, असं मी भावना धरून स्वामींची सेवा करू लागले. स्वामींचे मी आता रोज पारायण करते, तारक मंत्र म्हणते, माळी जपते आणि त्या या सेवेने खरंच स्वामी भक्तांनो आज माझं मी कोल्हापूर येथे राहते, पण तिथे न राहता माझा आता नाशिक येथे घर स्वतःचं घर झालं आहे. फक्त स्वामींच्या कृपेने कुठल्याही प्रोसेसमध्ये कुठलीही अडचण न येता आम्ही लोन केलं आणि जे पैसे साचलेले होते त्यामध्ये आमचं घर झालं. स्वामी भक्तांनो तुम्हालाही घराची तुम्हाला सांगते तू माझा हा अनुभव की मला असं वाटायचं की माझं म्हणजे मी ट्युशन घेते मुलांचं, इथे मी मुलांचे ट्युशन घेते, तर मला असं वाटायचं की आता नवीन घर घेतल्यास तिथे चालेल की नाही, इथं खूप छान चालतं, तिथं गेल्यानंतर चालेल की नाही, मग काय करायचं, आता हप्ते तर भरायचे आहेत, मुलांचं शिक्षण पण आहे, तर मग काय करायचं, थोडे दिवस इथेच राहायचं का, असं माझ्या मनामध्ये खूप प्रश्न येत होते. खूप म्हणजे असं वाटत होतं की मला काय करावं, कुठंच मार्ग सापडत नाही आहे. फक्त स्वामींना विनंती केली की स्वामी काय करू, मला काहीच कळत नाही आहे, मला फक्त मार्ग दाखवा. त्यानंतर मग काय झालं, अशीच दुपारची वेळ होती, घरात कोणीच नव्हतं. मी दुपारची कामं आवरली आणि थोडा वेळ झोपावं म्हटलं म्हणून झोपली. मला चांगली झोप लागली. त्यावेळेस काय झालं ना की एक असे सफारी घातलेले उंच असे बाबा आणि त्यांच्या हाताला एक मुलगी होती धरलेली आणि ते घेऊन आले.
मी दरवाजा उघडला की आणि ते म्हटले, मला मुलीचं ॲडमिशन करायचं आहे तुमच्याकडे क्लाससाठी. तर मी म्हटलं, हो करा ना. तर मग मी माझ्या क्लासविषयी त्यांना माहिती सांगू लागले की असं आहे, मी असं करते, असं शिकवते, ते सर्व काही त्यांना सांगू लागले. ज्यावेळेस सांगत होती ना, मग ते बाबांनी म्हणजे काय माझं काहीच ऐकलं नाही आणि त्यांनी फक्त काय केलं, असं हात थोडासा वरती केला आणि म्हणे की नाश नाशिक येथे ट्युशन चालतील, नाशिकला ट्युशन खूप चालतील असं ते म्हटले आणि ते म्हणजे लगेच निघून गेले. मला जाग आली. म्हटलं बघा स्वामींनी मला सांगितलं, म्हटलं माझ्या मनात आलं की काय करावं कसं करावं कळत नाही, तर स्वामींनी सांगितलं की नाशिकमध्ये चालतील. मग आम्ही निर्णय घेतला की आता नाशिकमध्ये सेटल व्हायचं आहे. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर मला प्रचिती स्वामींनी दिली. स्वामींची कृपा ही खूप अगाध आहे असा मला आलेला हा स्वामींचा आतापर्यंतचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. चला मग आपण थोडंसं स्वामींचं नामस्मरण करूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.